मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. राहुरी पोलीस पथकानं काल मध्यरात्री शहर हद्दीमध्ये धडाकेबाज कारवाई केली आहे. 2 लाख रुपयांच्या 200 आणि 500 रुपयांच्या बनावट नोटा घेऊन आलेल्या 3 आरोपींना पोलीस पथकानं सापळा लावून त्यांच्या मुसक्या आवळल्यात. त्यानंतर त्यांच्या ताब्यामधनं मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अहिल्यानगर इथून 3 इसम बनावट नोटा घेऊन मोटरसायकलीवरती राहुरीकडे येत आहेत अशी माहिती राहुरी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना 28 जून रोजी रात्री 11च्या दरम्यान मिळाली होती आणि तेव्हा संजय ठेंगे यांनी ताबडतोब एक पोलीस पथक बरोबर घेऊन राहुरी शहर येथील नगर मनमाड रस्त्यावरती गाडगे महाराज आश्रमशाळा परिसरामध्ये सापळा लावला आणि काही वेळानं त्या ठिकाणी मोटरसायकलीवरती 3 इसम आले. तेव्हा पोलीस पथकानं त्यांना जागेवरच झडप घालून पकडलाय. पथकानं त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याजवळ 2 लाख रुपयांच्या 200 आणि 500 रुपयांच्या नोटा आढळून आल्या आहेत. ॲक्सिस बँक राहुरी शाखेचे मॅनेजर कैलासवानी यांनी घटनास्थळी सदर नोटा बनावट असल्याची खात्री केली. त्यानंतर पथकानं मुद्देमाल जप्त करून आरोपींना गजाआड केलाय. हवालदार सूरज गायकवाड यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यामध्ये आरोपी पप्पू उर्फ प्रतीक भारत पवार तसेच राजेंद्र कोंडीबा चौगुले आणि तात्या विश्वनाथ हजारे या तिघांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर आरोपी 200 आणि 500 रुपयांच्या बनावट नोटा या राहुरी शहरामध्ये कोणाला देण्यासाठी आले होते, त्यांनी नोटा कुठून आणल्या आणि यामध्ये आणखी कोण कोण सहभागी आहेत याबाबतचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे हे करतायत. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, राजू जाधव, हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, प्रमोद ढोकणे तसेच नदीम शेख, सतीश कुऱ्हाडे, अंकुश भोसले, चालक शकूर सय्यद आदी पोलीस पथकानं केली आहे.
नमस्कार. राहुरी येथील पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली काल मध्यरात्रीच्या दरम्यान राहुरी पोलीस पथकाने धडाकेबाज कारवाई करत राहुरी येथील नगर मनमाडाच्या महामार्गावर 200 व 500 रुपयांच्या बनावट नोटा घेऊन आलेल्या तिघा जणांना जागेवरच झडप घालून पकडले. पोलीस पथकाने यावेळी आरोपींकडून 2 लाखांच्या 200 व 500 रुपयांच्या बनावट नोटा तसेच मोटरसायकल वगैरे जप्त केली. 200 व 500 रुपयांच्या बनावट नोटा राहुरी येथे आल्याने तालुक्यातील व्यापारी व सर्वसामान्य नागरिकांमध्ये प्रचंड खळबळ उडाली. सदर बनावट नोटा ह्या राहुरी येथे कोणाकडे आल्या होत्या, त्या कुठून आल्या होत्या, तसेच राहुरीमध्ये त्यांचे कोणी साथीदार आहे का, याबाबत राहुरी पोलीस पथकाकडून पुढील तपास सुरू आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham Hospital Test Tube Baby Centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.